रंभा फाट्याजवळ ॲम्ब्युलन्सचा भीषण अपघात, 3 जण जखमी. मेडिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची ॲम्बुलन्स पलटी, पुसदपासून 13 किलोमीटरवर समोरासमोर धडक, अपघाताचे थरारक दृश्य. MH 29 T 3935 वाहन अपघातग्रस्त, तिघांना उपचारासाठी पुसदला हलवले. वनवारला मार्गावर भीषण अपघात, नागरिकांची मदतीस धाव. ॲम्बुलन्स व अन्य वाहनांची जोरदार धडक, तिघे जखमी. रंभा फाट्यासमोर अपघात, काही काळ वाहतूक विस्कळीत. मेडिकेअर हॉस्पिटलची गाडी उलटली, जखमींवर उपचार सुरू. समोरासमोर अपघाताने खळबळ, तपास सुरू. पुसद तालुक्यात गंभीर अपघात, तिघांना रुग्णालयात दाखल. रंभा फाट्याजवळ अपघाताची मालिका, आजची घटना चर्चेत. रंभा फाट्याजवळ ॲम्बुलन्स व वाहनाचा समोरासमोर भीषण अपघात, मेडिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची ॲम्बुलन्स पलटी, तिघे जखमी. पुसद शहरापासून सुमारे 13 किलोमीटर अंतरावर रंभा फाट्यावर मेडिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल पुसद येथील ॲम्बुलन्स आणि अन्य एका वाहनाचा समोरासमोर भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात ॲम्बुलन्स पलटी झाल्याचं दृश्य घटनास्थळी दिसून आलंय. अपघातात गाडी क्रमांक MH 29 T 3935 मधील दीपक सूर्यवंशी, नवल चव्हाण व प्रफुल्ल सूर्यवंशी हे तिघे जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी पुसद येथील रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आले आहे. जखमींची प्रकृती स्थिर असल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी मदतीस धाव घेत जखमींना वाहनांतून बाहेर काढले. प्राथमिक माहितीनुसार रंभा व वनवारला परिसरातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार हा अपघात समोरासमोर धडकेत झाल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान अपघातामुळे काही काळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. संबंधित यंत्रणांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणली. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी राहुल सुरुशे, पुसद.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.